आणि यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी. मुख्यमंत्री प्रशिक्षण कार्य योजनेतील कर्मचारी हे वाऱ्यावर असल्याचं दिसतंय. अडीच महिन्यांपासून ना नियुक्ती ना वेतन अशी अशी स्थिती सध्या या कर्मचाऱ्यांवर ओढावली आहे. पाच जून पर्यंत प्रश्न मार्गी न लागल्यास बेमुदत उपोषण करू असा इशारा देण्यात आलेला आहे. तुकाराम बाबा महाराजांचा सरकारला असा इशारा समोर आलाय. मुख्यमंत्री प्रशिक्षण कार्य योजनेतील कर्मचारी सध्या वाऱ्यावर असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्मचाऱ्यांना अडीच महिन्यांपासून ना नियुक्ती मिळाली आहे ना वेतन मिळत असल्यानं कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. येत्या पाच जूनपर्यंत मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न झाल्यास राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करू असा इशारा तुकाराम बाबा महाराजांनी दिलेला आहे. याबाबतचे निवेदन सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी यांना देखील देण्यात आलं आहे.
छत्तीस जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून ग्रामपंचायत असेल किंवा शिक्षण विभाग असेल किंवा नगरपालिका असेल, त्या ठिकाणी ह्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग करून घेण्यामध्ये टाळाटाळ होते. जर ह्या मुलांना जॉईनिंग करून जर नाही घेतलं, सरसकट जॉईनिंग करून नाही घेतलं तर अमरण उपोषण पूर्ण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक कलेक्टर ऑफिसपाशी आम्ही अमरण उपोषणाला बसण्याचा ह्या ठिकाणी इशारा देतोय.